आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला काय सांगा गेली आठ ते दहा वर्ष मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम केलं पक्षवाडीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाढीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळं वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे पद याची सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळेस खासदार साहेबांनी डावलण्यात आलं काय करत होते आता खासदार झाले त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज गर संपली खासदार होच्या आधी त्यांचा त्यांचा स्वभाव वेगळा होता आणि खासदार झाल्यानंतर त्यांचा स्वभावात बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोन घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी मी त्यांना बोलतोय आणि ते एक पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होतं असं करायला ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लिडर माणूस कोणच नका तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लीडर माणूस आहे का तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये आता ना ठेवत नाहीत कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा त्यांना तुझा शंभर पण जात असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पण जातील पन्नास मला येतील हे तेव्हा निश्चित व उद्या ओमराजे निबळ करा आणि पक्षांतर केलं तर ते लोक लोकराजी पाठीमागे येण्यासाठी सर्व षडयंत्र चालू आहे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळी भूमिका भूमिका आता तुम्हीच बघा ना जरंगेपटलासाठी आधी दरंगे पाटलांना आधी किती वेळ जाऊन भेटले खासदाराच्या आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंगेपटला त्यांनी एकदा पण भेटले नाहीत आधी वेगळी भूमिका होती आणि नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदाराचं काम फक्त पोनवरती आणि रिसवरती आहे फक्त वाढदिवसाला शुभेच्छा देणं आणि रिल्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादावर दा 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 टीका करायचं दादाबद्दल काही चुकीच्या बातम्या सांगायचं व भावनिक भाषण करून लोकांच्या दिशाभूल करायची ते त्यांचं राजकारण चोर